नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा. चंदगड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असणारे गडहिंग्लज पंचायत समितीचे माजी उपसभापती, कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस व चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्याचे समन्वयक विद्याधर गुरबे यांनी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसकडे चंदगड विधानसभेसाठी अर्ज दाखल केला. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षातून जोरदार तयारी सुरू असल्याचे दिसत आहे. पण चंदगड मतदारसंघात इच्छुकांची संख्या जास्त झाल्याने पक्षाच्या वरिष्ठांची डोकेदुखी वाढली आहे. गुरबे यांनी सुद्धा आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी केलेल्या मागणीमुळे चंदगड विधानसभा मतदारसंघात एक वेगळीच कलाटणी लागलेली दिसत आहे. पंचायत समितीच्या माध्यमातून श्री गुरबे यांनी आपल्या निस्वार्थी कार्यातून आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. आज त्यांच्याकडे काँग्रेसचा एक सच्चा कार्यकर्त्याबरोबरच आमदार सतेज उर्फ बंटी पाटलांचा विश्वासू म्हणून मतदारसंघात त्यांची एक वेगळी ओळख आहे. आज ते कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस तसेच चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्याचे समन्वयक म्हणून कार्यरत आहेत. लोकसभा निवडणुकीवेळी त्यांनी छत्रपती शाहू महाराजांना निवडून आणण्यात त्यांनी मोलाची भूमिका ब- बजावली आहे. काँग्रेस पक्षाशी प्रामाणिक राहून पक्षाचे काम केले आहे. त्या निष्ठावंतांचा यावेळी प्रथम विचार पक्षाने केला पाहिजे. आजपर्यंतच्या माझ्या कामाची माहिती मी आमदार सतेज बंटी पाटलांना दिली आहे. त्यामुळे आपण अर्ज करत चंदगड विधानसभेची उमेदवारी मागितली असून ती मलाच मिळेल, असे श्री गुरबे यांनी सीएल माझाशी बोलताना सांगितले.